नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत गोड पुऱ्या. आता आषाढ महिना चालू आहे, तर मग आषाढ महिन्यात केल्या जाणाऱ्या गोड पुऱ्या कणकीच्या आणि गुळाच्या. तर मी आता तुम्हाला काय होतं, काय काही जणीच्या पुऱ्या वातड होतात, काय काही जणीच्या कडक होतात, फुगतच नाहीत, नाही तर कमी गोड होतात, मग जास्त गोड होतात. मग त्या त्या किती कणकीला किती गूळ घ्यायचा, किती पाणी घ्यायचं ते प्रमाण कळत नाही. म्हणून परफेक्ट प्रमाण सांगण्यासाठी मी आज व्हिडिओ तुम्हाला तुमच्याशी शेअर करीत आहे. तर इथे ना मी ह्या या वाटीने ना 2.5 वाट्या कणिक घेतलेली आहे आणि याच वाटीनं 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1 वाटी गूळ आहे ना तुम्ही खिसून घेतलेला आहे. मग खिसून घेतला आहे म्हणून ना मी आता ह्या 1 वाटी गुळामध्ये 1 वाटी पाणी टाकीत आहे. आणि तुमचा जर गुळात खडे असतील तर तुम्ही थोडंसं गॅसवर ठेवून ह्याला गरम करून घेऊ शकता, म्हणजे ते लवकर असं हे होईल, विरघळेल. पण मी ना खिसून घेतला आहे, त्याच्यामुळं थंड पाण्यातच मी हाताने थोडं असं हे केलं ना की व्यवस्थित आपला गूळ ह्याच्यात विरघळतो आहे. ते गरम करा, नंतर ते थंड करा, मग त्याच्यात वेळ जातो ना, त्यापेक्षा असं थंड पाण्यातच गूळ खिसून घेतला ना, आधीच खिसून ठेवलेला असला आदल्या दिवशी की मग सोपं जातं करायला आपल्याला सकाळ सकाळ. मग असं खिसून पाण्यात हे करून असं विरघळून घ्यायचं. 1 वाटी गूळ, 1 वाटी पाणी. त्याच्यासाठी ना मी इथं 2.5 वाटी कणिक घेतलेली आहे. तर आपल्या 2.5 वाटी कणकीमध्ये ना मी एक पाव वाटी आपला बारीक रवा टाकत आहे. रवा टाकल्यामुळे ना आपल्या पुऱ्या आहेत ना अशा कमी तेल पितात आणि खूप वेळपर्यंत फुगलेल्या अशा राहतात, टम्म फुगलेल्या खुसखुशीत. तर मग आपण ना कणिक आणखीन आपल्याला लागू शकते, आपलं कसं कणकीवर असतं, आता किती कणिक पाणी शोषून घेते ना त्याच्यावर. मग आपण घेतानाच अगोदर 2.5 वाट्या घ्यायचं, 1 वाटीला जर लागलंच तर वरून मग अर्धी वाटी कणिक आणखीन लागू शकते, मग पण काही काही कणकीला लागत नाही. तर मी आता याच्यात ना 2.5 वाटी कणिक, पाव वाटी रवा, याच्यातनं मी किंचितसं मीठ टाकते आणि आपले जायफळ आहे ना खिसून घेतलं आहे, थोडंसं जायफळाची पूड टाकते आणि हे ना आता हातानेच चांगलं मिक्स करते. आणि याच्यात ना 2 चमचे तुपाचं मोहन टाकते, गरम करून तूप. तर मी ना आता तूप गरम करायला ठेवते. आता हे चांगलं मिक्स केलं आहे मी रवा, मीठ आणि जायफळ. जायफळाऐवजी तुम्ही त्याच्यात बडीशेपाची ही पावडर किंवा आपले काय म्हणतात विलायची पावडर टाकली तरी चालेल. तर मी ना आता हे मिक्स करून घेतले. मी ना आता तुम्हाला तूप गरम करून ह्याच्यात तुपाचं मोहन टाकते. तर आपल्या कणकीमध्ये तूप मी पाहू शकतो, आपले पोहे खायचे चमच्याने एक 2-3 चमचे तूप गरम करून घेतले आणि ह्या तुपाचं मोहन आपल्या याच्यामुळे आपले पुरी खूप छान होते. आता हे हाताने चांगलं मिक्स करून घेते, याला चोळून घेते असं असं तूप सर्व पिठाला.
मी तूप ना आपल्या पिठाला चांगलं मी कोट करून घेतलं, मिक्स करून. आणि आपला गूळ पण ना मी हातानेच असा विरघळून घेतला आहे. आपला आपला गूळ पण चांगला विरघळलेला आहे. आता मी ना हे गाळून घेते, हे का तर आपल्या गुळात कचरा असतो ना म्हणून. आणि आपण रवा टाकला आहे त्याच्यामुळे आपण कणिक अडीच वाट्याच घेतली आणि आणखीन आपण घेणारच आहोत. कणिक लागते आणखीन अर्धी वाटी का होईना पण लागते, पण कोणता रवा किती शोषून घेतो त्याच्यावर असतं ना. थोडंसं राहिले हे पण मी थोडं पाणी, 1 चमचा पाणी टाकून नंतर हे करून घेते. आता अगोदर हे गाळून घेते आणि हे मिक्स करते. आणि ह्यात आणखीन कणिक बसती थोडीशी, कारण रवा परत आता जरी घी वाटलं तर रवा शोषून घेतो ना नंतर आणि फुलतो नंतर रवा, म्हणून मी तर तुम्ही पाहू शकता आपली अडीच वाटी कणिक आणि एक पाव वाटी रवा होता, कमी पडले. आता म्हणून मी पाऊण वाटी आणखीन कणिक घेतली, ती त्यातली मी थोडीच टाकली, थोडी ठेवली, आणखी लागल तसं मी घेते आणखीन, कारण एकदम कमी जर पडलं तर डबल आपल्याला गुळ आणखीन पाणी टाकून हे करण्यापेक्षा आधीच घेतानाच कणिक कमी घ्यायची. मग कणकेवर असतं ना पाणी किती शोषते ती, आणि नंतर लागल तसं आपण नंतर वरून टाकू शकतो आणखीन. आणखीन एवढी मग कणिक बसती, म्हणजे एक 3-3.25 वाट्या कणिक आणि पाव वाटी रवा, म्हणजे सर्व मिळून 3.5 वाट्या आपलं पीठ आणि रवा तेवढा 1 वाटी गुळ आणि 1 वाटी पाण्यात बसलं. तुम्ही पाहू शकता आता हे परफेक्ट झाले, आता लागत नाही आपल्याला. आणि आता ना हे मी असं छान हाताने मळून ह्याचा गोळा करून घेते. तर तुम्ही पाहू शकता मी छान असं हातानेच मळून आपला गोळा तयार करून घेतला आहे. म्हणजे थोडंसं गूळ आणि पाणी होतं ना ते टाकेल मला, तर ते सुद्धा टाकण्याची आवश्यकता भासली नाही, ते शिल्लक राहिलेलं आहे. हे नंतरच्या आपण गुळाच्या चहामध्ये चहा करताना वापरू शकतो ते पाणी, ते तसंच ठेवून दिलं, हेच परफेक्ट झाले आपलं मिश्रण. तर मग चला आता आपण तेल गरम करायला ठेवू. ह्याला 5 मिनटं आपण रेस्ट करून देऊ, कारण ह्याच्यात आपण रवा टाकला ना तो रवा चांगला भिजावा म्हणून एक 5 मिनटं ठेवलं किंवा 10 मिनटं ठेवलं तरी चालतंय आपलं तेल ते गरम होईपर्यंत. तर मी ना आता आपल्या चपातीचे असे उंडे करून घेतले. आता त्या आपल्या पिठा कणकीची गोळा होता ना आपला, त्याचा असे गोळे करून घेतले. तर 5 गोळे रोट्या झाल्यात. आता ह्यांना मी आपण चपाती कशी लाटतो तसं लाटून घेणार आणि नंतर वाटीच्या साह्याने त्याच्या पुऱ्या छोट्या छोट्या कट करणार. तर आता आपण आपली ही चपाती आहे ना ती अशी लाटून घेऊ.
जर तुमचं पीठ जर थोडंसं तुम्हाला वाटलं असं चिटकत आहे किंवा पातळ वाटलं तर तुम्ही थोडासा पिठाचा हात घेऊ शकता अशी चपाती लाटताना, पण मला आवश्यकता नाही वाटत, माझं पीठ परफेक्ट झालं आहे, त्याला काही पीठ ती लावण्याची मला आवश्यकता नाही वाटत. तर मी अशीच आता ही गोल चपाती आपली लाटून घेते. तर मी आपली चपाती लाटून घेतली अशा प्रकारे. एवढ्या जाडीची आपली चपाती असते का, त्या चपातीपेक्षा थोडी जाड, म्हणजे आपल्या भाकरीसारखी एक आपण भाकरी कशी करतो त्या एवढी हे हिशोबाने तेवढी जाड ठेवायची. जास्त पातळ केली की आपल्या पुऱ्या कडक होतात आणि जास्त जाड केल्यास पण ते असं नाही चांगले लागत, पिटाळ पिटाळ पण लागतं, असं कसं तरीच लागतं ते खाताने. मग त्यापेक्षा अशीच घ्यायची. आता ना अशीच करायची. आता वाटीच्या साह्याने ना आपण याचे गोल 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 अशा पुऱ्या हे करून घेऊ अशा प्रकारे. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपलं. तर आपलं तेल गरम झालं आहे. आता मी तेलात ना पुरी सोडते आणि पुरी सोडली की असं तेल त्याच्यावर उलथाण्याच्या साहाय्याने टाकायचं, म्हणजे आपली पुरी ना फुगती, असं तेल उडवीत राहिले की. मी आता गॅस थोडा कमी करते, तेल गरम झाले. आपली पहिलीच पुरी होती, तुम्ही पाहू शकता कशी टम्म फुगलेली आहे ती. आता पलटली. आता मी अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेते आणि सर्व पुऱ्या तळल्यानंतरच आता तुम्हाला दाखवते. तर कशा वाटल्या मैत्रिणींनो तुम्हाला माझ्या गोड पुऱ्या आवडल्या असते तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तर आपल्या ना तेवढ्या तेवढ्या पिठामध्ये ना 41 पुऱ्या झाल्या. तुम्ही पाहू शकता आपली पुरी किती छान झालेली आहे ती. तर एकदम मऊ छान झालेली आहे. तर 41 पुऱ्या झालेल्या आहेत.